नाही पण आम्ही लवकर साहेबांमध्ये म्हणायला कुठपर्यंत जाऊ शकतो सरकारची उत्तर ऐकलं म्हणजे ती मागणी मान्य व्हायला लागली ना मला जाहीर होत आहे त्याचाच भाग त्यांचा आत्मविश्वास कमी झाला माण्याची जागा काँग्रेस कोणासाठी माण्याची जागा राष्ट्रवादी लढवेल काय काँग्रेस तशी जाहीर चर्चा करणे योग्य नाही त्यामुळं ज्यावेळी निर्णय होईल त्याच वेळी तुम्हाला कळेल अजितदादा अजून खंत व्यक्त करत आहेत विनोबत समजार असून मुख्यमंत्री पदाला मिळालं नाही मात्र शिंदे फडणवीस माझ्या मागून येऊन मुख्यमंत्री कदाचित पक्ष सोडला नसतात तर ते झाले असते काय काय झाले असते ना आता चांगलं वातावरण आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल असं चित्र आहे त्यामुळे ते असते तर परिस्थिती त्यांना सोयीची झाली असते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पवारसाहेबांना सातत्यानं आता काम दोन दिवसापासून अडवणी केली जाते काय या माग कोणी वेगळ्या लोक काम करत आहेत असं वाटतंय असं आहे की आम्ही आमचे भूमिका सरकारने यापूर्वी दोन मीटिंग घेतल्या आम्ही आमची भूमिका सांगत केली आता सरकारचा निर्णय सरकारने करायचा कारण सरकार आम्ही चर्चा केल्यानंतर दोन्ही बाजूंशी बोललेले सरकार काय बोललेलं आहे आम्हाला सांगत नाही काय आश्वासन दिलेलं हेही बोलत नाही आणि त्यामुळे अपेक्षा आहे की सरकारनं आता निर्णय घ्यावा आंदोलन चालू असताना कुठंतरी उद्धव ठाकरे यांच्यामध्ये असं होऊ नये महाराष्ट्राची संस्कृती नाही त्यामुळं असं कोणाच्याही कार्यकर्त्यांनी एकमेकावर अशा गोष्टी करणं योग्य नाही कल्पशाही आहे कोणाही काय बोलायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न त्यामुळे सगळ्यांनी संयमाने राहिलं राज्य सरकार राज्यामध्ये परत आलं तर असं आहे की आम्ही सत्तारूढ पक्ष काय निर्णय करतोय ते बघतोय मग त्याच्यावर आम्ही बोलतो आमची भूमिका आम्ही यापूर्वी सांगितली आहे आम्ही वाट बघतोय सरकारचा निर्णय राज ठाकरेंची दिशा भरकटली नाही असं काय वेगळ्या घटना वेगळ्या बॅकग्राऊंडने उरतात त्याच्याबद्दल काही मला माहीत नाही नक्की ते कशामुळं तसं बोलले आणि त्यांच्यावर काय मुगाच ना कारण मी बघितलेलं ना ते काय बोलले ते